नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक महत्त्वाची सुनावणी झालेली आहे, त्या सुनावणीची अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, रिट पिटिशन नंबर चोपन्न छप्पन्न दोन हजार पंचवीस ही एक पिटिशन तसेच अशाच प्रकारच्या बऱ्याच पिटिशन मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या होत्या. याच्यामध्ये संच मान्यतेचा जो शासन निर्णय आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीस, या शासन निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयामध्ये चॅलेंज करण्यात आलेलं होतं. आजची जी सुनावणी झालेली आहे ती सुनावणी मंजुषा देशपांडे, माननीय न्यायाधीश मंजुषा देशपांडे तसेच श्री चंद्रशेखर यांच्या खंडपीठापुढे ही सुनावणी झालेली आहे. याच्यामध्ये जे शिक्षक आहेत, ज्या शिक्षक संघटना आहेत, त्या शिक्षक संघटनांनी जो पंधरा मार्चचा संच मान्यतेचा जो शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामुळे राज्यातील जिल्हा परिषद तसेच खाजगी अनुदानित ज्या शाळा आहेत त्या शाळातील शिक्षकां अतिरिक्त होणार होते. तसेच जो काय बदल्यांचा विषय आहे त्या बदल्यां देखील या शासन निर्णयामुळे शिक्षक अतिरिक्त झाल्यामुळे त्या ठिकाणी बदल्यांनासुद्धा अडचण येत होती. त्यामुळं या शिक्षक संघटना असतील किंवा अनेक जे याचिकाधारक असतील त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती. याची सुनावणी आज झालेली आहे आणि कोर्ट ऑर्डर देखील आलेली आहे. याच्यामध्ये परिस्थिती जी आहे जैसे ते ठेवण्यास सांग सांगितलेलं आहे माननीय न्यायालयाने आणि याची जी पुढील सुनावणी आहे ती पुढील सुनावणी या ठिकाणी पंचवीस जुलै रोजी ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे आज याची सुनावणी झालेली आहे, लगेचच चार दिवसांनी याची या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. या प्रकरणामध्ये माननीय न्यायालयाने जी परिस्थिती आहे ती परिस्थिती कोणतेही बदल करू नका असा आदेश याच्यामध्ये दिलेला आहे आणि नवीन सुनावणी होईपर्यंत याच्यामध्ये कोणतीही कार्यवाही करू नका असा आदेश या ऑर्डरमध्ये केलेला आहे. आता पुढची जी सुनावणी होते त्या सुनावणीमध्ये काय घडतंय ते आपण पुढच्या हेअरिंग झाल्यानंतर पाहूया. धन्यवाद.